विद्यार्थी आणि पालकांसाठी आपण शिक्षणाच्या प्रवासात केवळ पुस्तकाचं ज्ञानच नव्हे, तर ज्ञानाच्या पलीकडं मूल्य संस्कार, जीवनशैली किंवा आई वडिलांचा आजकाल मानणारा जो क्राऊड आहे तो कमी झालेला आहे. मान सन्मान करणे, आपुलकी, प्रेम, प्रेमाने वागणे किंवा एकामेकाचा मान नाही राखीत, या दृष्टिकोनातून काही बदल घडवणारे व्याख्याते आहेत. त्याच्यातलं महाराष्ट्रात प्रसिद्ध असा व्याख्याता म्हणजे वसंत हंकारे. तो विद्यार्थ्यांमध्ये आणि मुलींसाठी आणि मुलांसाठी बदलच घडवतो असे हे हंकारे. त्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उद्या सोमवारी तुळजाभवानी मंगल कार्यालय, हांडेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथं हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी यावे अशी सगळ्यांना नम्र विनंती.